डॉक्टर राहुल आहेर यांच्या विधानसभा प्रचार दौऱ्याला महालपाटणे येथील लाडक्या बहिणींचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महालपाटणे येथे चांदवड देवळा विधानसभा निवडणुकीसाठी भाजप डॉ महायुतीचे डॉक्टर राहुल आहेर यांच्या प्रचार दौऱ्याला परिसरातील लाडक्या बहिणींनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. डॉक्टर राहुल आहेर यांचे आगमन होताच महालपाटणे गावातील प्रचंड जनसमुदायाने त्यांचे ढोल ताशा व फटाक्यांच्या आतिषबाजीने स्वागत केले. प्रथमतः डॉक्टर राहुल आहेर यांनी गावातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास फुलहार अर्पण करून गावातील ग्रामदैवताचे आशीर्वाद घेतले. नंतर गावातील लाडक्या बहिणींनी त्यांचे औक्षण केले व गावातील ग्रामपंचायत सदस्या सौ काजलताई खरोले यांनी राहुल आहेर यांचा सत्कार केला. त्यांना विधानसभेत नामदार म्हणून पाठवू असे आशीर्वाद येथील महिलांनी दिले. नंतर गावातील ग्रामपंचायत सदस्य योगेश अहिरे यांनी आपल्या भाषणातून डॉक्टर राहुल आहेर यांच्या पाच वर्ष काळातील कामांचा लेखाजोखा सांगितला. तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असे सांगितले. नंतर ग्रामपंचायत माजी सदस्य अरुण अहिरे यांनी गावातील नागरिकांना डॉक्टर आहेर यांनाच निवडून देऊ असे गावाच्या वतीने सांगितले. देवळा तालुक्याचे शिवसेना तालुका प्रमुख देवा बापू वाघ यांनी राहुल आहेर यांना आमदार म्हणून नाही तर नामदार म्हणून निवडून आणू असे ठामपणे आपल्या भाषणातून सांगितले. डॉक्टर राहुल आहेर यांनी आपल्या भाषणातून महाराष्ट्रातील येथून पुढील काळात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये हे दर महिन्याला येतील असे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांच्या वतीने सांगितले. येणाऱ्या काळात चांदवड देवळा तालुक्याचा प्रगतिशील विकास करू असे आश्वासन त्यांनी दिले. या प्रचारसभेत चंदूदादा देवरे, मुन्ना निकम, तुषार कुलकर्णी, अरुण आहेर, अभिमान देवराम अहिरे, दशरथ अहिरे, सुनील अहिरे, पिंटू पवार, विकास अहिरे, बाबाजी अहिरे, विजय हिरे, पंडित अहिरे, गणेश बच्छाव, संतोष अहिरे आदींसह प्रचंड नागरिक महिला उपस्थित होते. S nine T V प्रतिनिधी शरद भाटेवाल, महालपाटणे.
पाटणे येथे राहुल दादा भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपल्यासाठी जाहीर सभा इथे आयोजित केली आहे, त्यासाठी ते आले, त्यांचे खूप खूप आभार. आणि आज इथे जमलेले सर्व बंधू आणि लाडक्या बहिणी, आपण कशासाठी जमलेलो आहे आहोत, कशासाठी जमलोय आज आपण?
दादा, आज आमच्या सगळ्या लाडक्या बहिणी तुमच्यासाठी इथे आले उपस्थित आहे. आमच्या लाडक्या बहिणींची एवढीच अपेक्षा आहे की आमचे दादा पुन्हा आम्हाला लाडके भाऊ पुन्हा पुन्हा आले पाहिजे, यासाठी आमच्या लाडक्या बहिणी इथे जमलेल्या आहेत.
Rashtrawadi Congress party R P I Athawale गटाचा अधिकृत उमेदवार म्हणून आज आपल्याला या महालपाटण्यामध्ये भेटायला येत असताना माझ्या समवेत आलेले महायुतीचे सर्व नेते नेते आपल्या परिसरातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, मोठ्या संख्येने इथं उपस्थित असलेल्या मुख्यमंत्र्यांच्या सर्व लाडक्या बहिणी, खरं तर बऱ्याच गोष्टींचा उहापोह झाला आहे. इलेक्शनचं वातावरण आहे, इलेक्शनमध्ये आरोप प्रत्यारोप हे होतच राहतात, पण राजकीय आरोप प्रत्यारोप झाले तर आपण समजू शकतो. कामाच्या बाबतीमध्ये संभ्रम निर्माण करणं हे खऱ्या अर्थाने चुकीचं आहे. पण मला वाटतं जास्त फार उहापोह न करताना तुमच्या गावाच्या ज्या बापू दोन महत्वाचे विषय आहेत, एक तुमचा हा महालपाटण्याचा पूल, या पुलाच्या बाबतीमध्ये अनेक कवित्व झाले. आधी कोणीतरी मंजूर केला, नंतर परत गेला, मग परत काय मंजूर झाला तर आता मंजूरच नाही झाला म्हणे. त्याच्यामुळे त्या दिवशी मी उमराण्याला दशरथला बोलून घेतलं आणि त्यांच्या हातात प्रशासकीय मान्यतेचा कागद दिलेला, शासनाचा कागद मंजुरीचा तुमच्या गावामध्ये दशरथ प्रत्येक घरामध्ये पॅम्पलेट नका पाठवू, पण तो कागद पाठवा. या महालपाटण्याच्या पुलासाठी बाकीचे तीन कामं हे मी रद्द करून शासनाकडनं स्पेशल केस म्हणून जे बजेटमध्ये कामं आलेले होते हे कामं रद्द करून स्पेशल केस म्हणून आपण या महालपाटण्याचा पूल मंजूर करून घेतलेला आहे. हा पंधरा कोटीचा पूल तुमचा झाल्याशिवाय राहणार नाही. कोणी कितीही खोटं बोललं, कोणी कितीही रेटून बोललं, कोणी कितीही इथं कुठं आपल्या मला वाटतं तुमच्या इथं बरंच आजकाल चाललंय वाटतं ना बापू, ते नदीच्या बाजूला उभे राहतात, हेच नाही झालं तेच नाही झालं. एकीकडं नाना गाव गाव चक्कर मारून सांगायचं सगळं मी केलं आणि अर्ध्या ठिकाणी सांगायचं हे झालं नाही. आता नक्की काय चाललंय मलाच काही कळून नाही राहिलं. पण ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ह्या जनतेला कळतात. जनता काही आता एवढी दूधखुळी राहिलेली नाही. चार जण एखादी गोष्ट व्हॉट्सअपवर सांगतात, चार जण आपलाच माईक घेऊन सांगतात, म्हणजे ते काही सत्य होत नाही. सत्य हे सूर्यप्रकाशासारखं स्वच्छ आणि तेज राहतं. या सत्याला कोणी लपवू शकणार नाही. हा महालपाटण्याचा पूल तुमची तीस वर्षाची जी मागणी आहे ती झाल्याशिवाय योगेशराव जसं तुम्ही लहान होते, आता तुमचे केस पांढरे व्हायच्या आधी होऊन जाईल.
दुसरा आपला हा केटीवेअरचा विषय, खऱ्या अर्थाने त्यावेळेस आता इथं सांगायला नको, तुम्ही मला सर्व नेत्यांनी सांगितलं होतं की ही जबाबदारी आम्ही दुसऱ्या नेत्याकडे देतो, माझ्याकडे दुसरी जबाबदारी तुम्ही कामाची दिलेली होती. पण ह्या केटीवेअरच्या कामामध्ये पण आपण मागच्या वेळेस दीड कोटी रुपये टाकले. आज जे भाषण करत फिरतायत तेच त्याचे ठेकेदार होते, आहे का नाही? आपण जागेवर जाऊन बघून आलो, त्यांना घेऊन गेलो की बाबा इथं एक्सकोरिएशन जास्त होतं, इथून आता माती सगळी हे होईल. पण आता दुर्दैव आपल्या राज्याचं, आपल्या तालुक्याचं असं आहे की कालपर्यंत जे बरोबर होते ते का बरं इकडे तिकडे गेले तेच मला काही कळत नाही. सगळं तर दिलं, आता अजून काय द्यायचं राहिलं होतं. पण ज्या अर्थाने खरं आपण ज्या आशीर्वादाने आम्हाला निवडून दिलं, हा केटीवेअरचा जो प्रश्न होता मागच्या काळामध्ये त्याच्यावर आपलं टेंडर लाईव्ह असल्यामुळे आपल्याला नवीन मेकॅनिकल गेटचं तिथं काम करता येत नव्हतं. म्हणून आता पुढचं काम आपण त्या मेकॅनिकल गेटचं तुमच्या गावातलं एकमेव जे काम राहिलेलं आहे हे शंभर टक्के तुम्हाला मेकॅनिकल गेटचं काम मी करून देईल, ही मी तुम्हाला खऱ्या अर्थाने इथं ग्वाही देतो. माझ्या स्वभावामध्ये खोटं नाटक करणं मला येत नाही, मला चाटा मारणं जमत नाही, हा राजकारणातला दुर्गुण माझ्याकडे आहे. पण जे काम मला जमेल ते मी शंभर टक्के सांगत असतो. हा आपला केटीवेअरचा प्रश्न हा पुढच्या काळामध्ये मिटल्याशिवाय राहणार नाही. आणि आता मधलं सगळं मिटलंय, त्याच्यामुळे डायरेक्ट तुम्ही मला सांगा आता काय करायचंय काय नाही, डायरेक्ट. हा, आज आता अजून फार काही बोलण्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मुख्यमंत्र्यांच्या सर्व ह्या लाडक्या बहिणी आलेल्या आहेत. मागच्या काळामध्ये ही योजना जेव्हा राबवली गेली, जून जुलैचा तो काळ होता आणि आपण आपल्या घरामध्ये गटामध्ये सगळीकडे मोठ्या प्रमाणामध्ये कॅम्प घेतले आणि आपल्या जास्तीत जास्त महिला याच्यामध्ये कशा काय या योजनेमध्ये समाविष्ट होतील याच्यासाठी आपण गावोगावी त्या आशा वर्कर असतील, आपल्या अंगणवाडीच्या ताई असतील, यांना सगळ्यांना सूचना केल्या. याचा परिपाक असा झाला की आपल्याला सुरुवातीला वाटत होतं की फक्त पंचवीस हजार महिलांना आपल्या तालुक्यामध्ये याचा लाभ मिळेल, पण आज जवळजवळ अडोतीस हजार पेक्षा जास्त महिलांना आपल्या ह्या तालुक्यामध्ये लाभ येतोय. देवळा तालुक्याच्या अडोतीस हजार, चांदवड तालुक्याच्या जवळजवळ सदुसष्ट हजार, म्हणजे आपल्या या विधानसभा क्षेत्रामध्ये एक लाख पेक्षा जास्त महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतोय. तुम्हाला कोणा कोणाला मिळतोय हातवरती करा. म्हाताऱ्यांनी नका हातवरती करू. पाच पाच हप्ते आले का?
पाच हप्ते आले बापू. एक सोपं गणित नाना जर आपण काढलं, पंधरा पंधराशे रुपये एक लाख घरांमध्ये दर महिन्याला जाता, म्हणजे एकट्या आपल्या विधानसभा क्षेत्रामध्ये आपल्या एक लाख कुटुंबांसाठी पंधरा कोटी रुपयाचा आर्थिक निधी एकट्या ह्या युतीच्या सरकारचा आपल्या ह्या मतदारसंघामध्ये येतो. पाच महिन्याचा जर आपण विचार केला तर पंच्याहत्तर कोटी रुपयाचा निधी दिवाळीपर्यंत आपल्या ह्या गरीब गरीब कुटुंबांना आलाय. याच्याने आपली ग्रामीण भागाची अर्थचक्र जे आहे हे मोठ्या प्रमाणामध्ये फिरायला मदत होईल. आपल्या माता भगिनी जे काबड कष्ट करतात, दिवसभर शेतामध्ये राबत असतील, घरकाम करतात, यांना स्वतःच्या हक्काचा पैसा आज आपलं महायुतीचं सरकार द्यायला लागलंय. आणि भविष्य काळामध्ये हे सरकार, याचा शब्द आपल्याला आलेला आहे, पंधराशे रुपयावरनं एकवीसशे रुपये आदरणीय मुख्यमंत्री महोदयांनी बापू शब्द दिलेला आहे आणि त्याच्यामुळे तो झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आता आम्ही जिथं जिथं सभेला जातो तिथं जेवढी पुरुष मंडळी आहे, तसं आपल्या इलेक्शनच्या सभेत बापू कधीच महिला राहत नाही, पण ह्या वर्षी एवढा आमूलाग्र बदल झालाय कारण आपल्या सर्वांचा या महायुतीच्या सरकारवर विश्वास आहे. आता हे चुकतील पण तुम्ही चुकू नका, आणि तुम्ही चुकू नका, यांनाही चुका करू देऊ नका. इतक्या दिवस हे सांगायचे आपण कुठं मतं द्यायचे, आता आपण सांगा यांना कुठं मतं द्यायला पाहिजे. आणि त्याच्यामुळे आपल्या सर्वांना विनंती करतो, येणाऱ्या वीस तारखेला आपण मतदान करायला जात असताना आपण इतऱ्या इकडच्या तिकडच्या भूलथापांना बळी पडू नका. शेवटी सरकार मार्फत कामं होता, सरकार कामांची मंजुरी देतं, सरकारचा पैसा तिथं लागतो, खाली काम कोण करतो ही गोष्ट वेगळी असते, पण सरकार जेव्हा त्या कामांची मंजुरी देतं त्यावेळेसच ते कामं खाली आपल्या गावातळामध्ये येतात. हा संभ्रम आपल्या मनातून काढून टाका कृपया करून. येणाऱ्या वीस तारखेला दोन गोष्टी लक्षात ठेवा. येणाऱ्या वीस तारखेला आपण मतदान करायला जात असताना आपण ज्या अपेक्षेने मागचे दोन वर्ष महायुतीचं सरकार पाहिलं, तीन वर्ष महाविकास आघाडीचं सरकार पाहिलं, या दोन्ही सरकारचं कामकाज आपल्या डोळ्यासमोर ठेवा. या तीन वर्षाच्या महाविकास आघाडीने एखादी जरी योजना शेतकऱ्यांसाठी, कष्टकऱ्यांसाठी, माता भगिनींसाठी आणली असती तर त्यांनी आज आमच्यावर टीका टिप्पणी करण्याची वेळ आली नसती, त्यांना त्यांचे कामं सांगता आले असते. पण दुर्दैवाने त्यांचे कामं सांगायला नाही म्हणून आता बापू एकच आरोप होतो, आमदार फोन उचलत नाही. आहे का नाही? आता फोन बी उचलायला चालू केलाय. पण खऱ्या अर्थाने आपल्या ह्या सर्व संभ्रमामधनं आपण जात असताना माझी चेष्टेचा भाग सोडून एक आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे, हे इलेक्शन ह्या पंधरा दिवसाचं नाही, हे इलेक्शन ह्या तीन आठवड्याचं नाही, हे इलेक्शन भविष्याचे पाच वर्ष तुम्हाला काय पाहिजे आहे त्याचं इलेक्शन आहे. हे इलेक्शन तुमचं आमचं सर्वांचं भविष्य ठरवणारं इलेक्शन आहे. केंद्रामध्ये मोदी साहेबांचं सरकार आहे, इथं महायुतीचं सरकार येणार आहे. आपण वीस तारखेला मतदान करायला जात असताना दोन नंबरला आपलं नाव आहे, दोन नंबरच्या कमळ निशाणी समोरचं बटन दाबा. आता बाबाजीने जसं असं केलेलं आहे तसं तेवीस तारखेला करा आणि एक मतरूपी आशीर्वाद आमच्या पारड्यात द्या, ही विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.